शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या Ayodhya Poul यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. मंत्री संजय राठोड यांच्या कार्यकर्त्यांसोबतच्या संवादाची ही क्लिप आहे आणि संजय राठोड यांना चपलेनं मारण्याची यामध्ये भाषा करण्यात आली आहे. झी चोवीस तास या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या Ayodhya Poul यांची ही ऑडिओ क्लिप आहे, ती व्हायरल होतीये. मंत्री संजय राठोड यांच्या कार्यकर्त्यांसोबतच्या संवादाची ही ऑडिओ क्लिप असल्याचं समजतंय. यामध्ये Ayodhya Poul यांच्याकडून संजय राठोडांना चपलेनं मारण्याची भाषा करत असल्याचं पाहायला मिळतंय. झी चोवीस तास या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही.
नमस्कार, जय महाराष्ट्र मॅडम. हॅलो.
बोला ना.
संजय भाऊ राठोड ते एक पोस्ट टाकायला नाही पाहिजे. ते आमच्या समाजाचे नेते आहेत, ते देशाचे नेते आहेत.
कस कस काय ना, अरे समाजाचं सोडा, तो समाजाच्या नावानं काय काय करतोय ना.
संजय
परवाच्या दिवशी त्यानं समाजाच्या एका माणसाला दोन कोटी रुपये घेतले म्हणून त्या माणसाला सस्पेंड केलं आणि त्या माणसाची नोकरी पण घालवली आणि त्या माणसाचे दोन कोटी रुपये पण घेतले. तुम्ही समाजाचं मला सांगू नका. आणि समाजाच्या नावाची जमीन बळकवतो, समाजाच्या नावानं काय काय कार्यक्रम घेतो, स्वतःचे काळे धंदे लपवतो, असा समाज आहे का? तुम्ही समाजाचा, आम्ही कुठल्याही धर्मावरती कुठल्याही कोणाच्याही समाजावरती बोलत नाही. त्या एकट्या संजय राठोडवरती पोस्ट केली म्हणजे इथं समाज येत नाही, कळलं ना? ऐक पूर्ण आता.
हां.
मांस मटण मच्छी खाणारा माणूस गळ्यामध्ये तुळशी माळ घालतोय, त्याच्यानंतर साधू संतांचा पेहराव करतोय, चिपळ्या वाजवतोय, अनैतिक संबंध लोकांकडे ठेवणारा.
हां. हां. अहो तुळशी कोण कोण मग चित्रा मग अहो मग ते चित्रा चित्रा वाघ चित्रा वाघ काढते ना तुम्ही.
अहो ते सगळ्या चित्रा वाघनी सगळं काढलं ना. असल्या माणसाला तर चपलीनं बडवलं पाहिजे. संजय राठोड सारख्या माणसाला भर चौकात चपलीनं मारलं पाहिजे. संजय राठोड, मी पुन्हा तिसऱ्यांदा म्हणते, पुन्हा तिसऱ्यांदा म्हणते, संजय राठोड सारख्या माणसाला जे चित्रा वाघनी आरोप केले त्या आरोपानुसार संजय राठोड सारख्या माणसाला भर चौकात चपलीनं वाढवलं पाहिजे. जे मी पोस्टमध्ये लिहिलं नाही ना, जे मी पोस्टमध्ये लिहिलं नाही ते मी तुम्हाला कॉलवरती सांगते, चौथ्यांदा सांगते.
अहो ते चित्रा वाघ काही बोलत नाहीत ना.
संजय राठोड सारख्या माणसावरती जेव्हा चित्रा वाघ यांनी जे आरोप केले आणि जे सगळे कॉल रेकॉर्डिंग किंवा जी काही सगळी डिटेल बाहेर आली, जे काही त्या मयत तरुणीचे जे काही प्रकरण बाहेर आलं, त्यानुसार संजय राठोडला भर चौकात चपलीने मारलं पाहिजे होतं. मी संजय राठोडला असं बोलले म्हणून माझ्यावरती कुठं तुम्हाला तक्रार दाखल करायची आहे का? बिनधास्त करा, मी कोणाच्या बापाला भीत नाही. आणि ठेवा फोन.